इथं ते असं असं लावायचंय. ते कागदानी पण होईल ना?
होईल ना. मित्रांनो नमस्कार. आमची धनश्री डेकोरेशन करते गणपतीचं. परवा गणपती बसणार आहे, त्याचं डेकोरेशन करतीये. पाठीमागे एक प्लाऊड आहे, त्या प्लाऊडवर तिनं कलर दिलेला आहे आणि अशा प्रकारे डेकोरेशन करते ती. याच्यावर काय काय करणार आहे धनश्री तू अजून?
आठवून आठवून करते.
काय काय आठवणार आहे पण?
सांगू का आम्ही?
लय काय काय.
काय काय?
डोकं चालत नाही तर काय सांगू?
डोकं त्याच्यात काही असं म्हणजे
डोकं चार्जिंग करायचंय.
हा, तेच. ते डोकं चार्जिंगला लाव मग.
लगेच लाव.
लगेच लाव ग, लाईट जाईल.
हा, ही रागिनी आहे सांगायला नाही.
<laughs> कुठे आहे ती रागिनी?
ही काय इकडे
हो का?
झोपली.
पळाली लगेच.
कसं केलंय सांगा.
मित्रांनो, कमेंट करून सांगा, धनश्री म्हणती कसं केलं सांगा. तर तुम्ही जरूर कमेंट करून सांगा.
लाईक पण करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर.
आम्ही गणपती
आमच्या मॅडम हां.
आम्ही गणपती इथं बसवणार आहे.
हा, ते गबाळ काढायचंय, ते दप्तर वगैरे काढायचंय, तिला काय गोळ्या वगैरे आहे काय ते सगळं काढायचंय.
हा. इथे लय पसारा, इथं आमची टीव्ही होती. आम्ही ते काढलं. इथं देव आहे, इकडं वायरी आहे, चार्जरची पिन आहे.
ये येड कसं आहे नाचत आहे, वेडी रागिनी. तिचे केस बघा जसे भुतळीन.
आमची रागिनी भुताळी नाही, हुशार आहे.
हुशार आहे खरंच.
असं तुम्हाला वाटतं पण मला नाही वाटत.
आमची मॅडम स्वयंपाक करते. काय करते हो स्वयंपाक तुम्ही?
भाकर.
ज्वारीची भाकर आहे.
अजून काय?
थांब ना एक मिनिट.
गरीबाचं जेवण करून जा.
हो का, गरीबाचं जेवण करून जा. चला बाय मित्रांनो.
Bye bye, tata.